हत्या होते मोठ्या प्रमाणामध्ये गोतस्करी होते. येऊरमध्ये सुद्धा हा विषय हल्ली घडला होता, त्याबद्दल बजरंग दलाने हा विषय उचलून धरलाय, पण अजूनपर्यंत फक्त 4च आरोपींना पकडलं गेलंय आणि FIR मध्ये 10 आरोपी आहे. काय सांगा?
माझं तिथल्या SPंशी बोलणं झालेलं आहे. ते बाकीच्या ज्या 6 आरोपींचा शोध घेत आहेत आणि बजरंग दलाने सांगितल्याप्रमाणे ते 6 आरोपी लवकरात लवकर आरोपी अटक होतील असं तिथल्या स्थानिक पोलिसांचं आम्हाला सांगणं आहे.
पण त्या हिशोबाने जर पाहायला गेलं अजूनपर्यंत जे स्ट्रिक्ट व्हायला हवं येऊरचं बाकी वातावरण आहे, गाड्या सोडण्याचं म्हणा, तर त्याबद्दल पण अजून काय पोलीस एवढे खूप जास्त त्याच्याबद्दल काही लक्ष देत नाहीयेत, पण आता तरी कुठेतरी त्याकडे लक्ष द्यायला हवं. काय वाटतंय, अजून पण तशीच परिस्थिती आहे?
प्रत्येक वर्षी आम्ही वेळोवेळी आम्ही सरकारला सांगतच असतो की जे काही गोहत्या होते तीसुद्धा पूर्णपणे थांबलेली नाही आहे. त्याप्रमाणे जसं अभयजींनी आता सांगितल्याप्रमाणे बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ता दिवसरात्र एक करून हे गोसेवा करत आहेत, गोहत्या थांबवत आहेत. परंतु सरकारला जसं आपण म्हटल्याप्रमाणे सरकारला आमचंसुद्धा तेच सांगणं आहे की अजून कडक कायदे करण्यापेक्षा जे कायदे बनवलेले आहेत गोरक्षणासाठी पोलिसांनी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. जसं आपण म्हटल्याप्रमाणे बऱ्याच ठिकाणी आमचासुद्धा हाच अनुभव आहे की 7 आरोपी, 8 आरोपी, 10 आरोपी, 15 आरोपी असतात, परंतु अटक मात्र 3 आरोपी, 4 आरोपी होतात आणि बाकीचे आरोपी अटक केले जात नाहीत. तर पोलिसांनासुद्धा आमचं तेच निवेदन आहे, सरकारलासुद्धा आमचं तेच निवेदन आहे. किमान
आणि सर, काही दिवसांपूर्वी 2-3 दिवसांपूर्वी कसारामध्ये सुद्धा गो मांस मिळाला 2 गाड्यांमध्ये, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
ते 2 गाड्यामध्ये जे गोमांस मिळालेलं आहे तीसुद्धा कारवाई बजरंग दलनेच केलेली आहे. त्या संदर्भातली सुद्धा बाकीचा FIR वगैरे झालेलाच आहे, परंतु अजूनसुद्धा त्यातले 2 आरोपी रिकामीच आहेत. म्हणजे 2 आरोपींचं नाव FIRमध्ये आहे, परंतु 2 आरोपी पकडले गेलेले नाही आहेत, 3 पकडले गेलेले आहेत.
सर, सारा जर असे प्रकार सारखे सारखे समोर येत आहेत तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याच्यासाठी जर सरकारने गायला आपल्या महाराष्ट्रामध्ये गायला गोमाता राज्यमाता म्हणून घोषित केलं, त्याच्यावर ठोस कायदे का नाही आहेत?
नाही, गोरक्षणाचे कायदे तर आहेत मी आता म्हटल्याप्रमाणे, परंतु गोरक्षणाचे कायदे तेवढ्या तंतोतंतपणे पाळले जात नाही आहेत. पोलिसांनी या विषयावरती लक्ष दिलं पाहिजे, गृह खात्याने या विषयावरती लक्ष दिलं पाहिजे. सरकारने फक्त राज्यमाता घोषित करून चालणार नाही, तर त्याच्या संरक्षणासाठी काही ठोस पावले उचलले गेले पाहिजेत.
तर एक शेवटचा प्रश्न, आपण आता जे औरंगजेबाची कबर करण्यासाठी आपण इथे आंदोलन करत आहात, पण जर तसं पाहायला गेलं ना तर जेव्हा छावा मूवी रिलीज झाला त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी समोर आल्या, पण ह्याच्या आधी सुद्धा 45 वर्षापूर्वी शिवाजी सावंत हे जे छावा ग्रंथ यांनी लिहिला आणि प्रकाशित केला, तर या ग्रंथामध्ये या सगळ्या गोष्टी स्टार्ट टू एंड पर्यंत महाराजांसोबत ज्या ज्या गोष्टी झाल्या आहेत संभाजी महाराजांसोबत, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद आहेत. मग आपल्या साहित्याबद्दल युवांना काही याबद्दल जागरूकता नाही आहे का? 45 वर्षापूर्वी त्या शिवाजी सावंत यांनी हा ग्रंथ लिहिला होता.
छत्रपती संभाजी महाराजांसोबत 40 दिवस जे काही झालं ते इतिहासात नमूद आहे आणि बजरंग दलाला हे सर्व माहीत आहे. नव्हे, बजरंग दल बलिदान माससुद्धा पाळतो. 40 दिवस आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला म्हणजे आम्हाला माहीत आहेत. बजरंग दलाची ह्या आधीसुद्धा मागणी होती, विश्व हिंदू परिषदेने ह्या आधीसुद्धा सांगितलेलं की बाबा तिथे आवश्यकता नाही आहे कबरेची. परंतु आत्ताचा जो विषय आपण म्हटला, ज्या प्रकारे जो पिक्चर आता रिलीज झाला आणि त्या पिक्चरने बऱ्यापैकी म्हणेन मी अजूनसुद्धा म्हणजे समाजासमोर बऱ्यापैकी सत्य मांडलं की बाबा नेमकं इतिहासात काय झालेलं, तर त्या दृष्टिकोनातून समाजातून आता असे मागणी येते की बाबा बजरंग दल विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दलांनी हा विषय पुन्हा सुरू करावा किंवा ह्या विषयाला तडीस न्यावं किंवा तिथे औरंगजेबाची कबरची आवश्यकता नाही आहे, कशासाठी बांधून ठेवलेली आहे, हा विषय आहे. समाजातून आलेल्या मागणीला सरकारपर्यंत पोहोचवणं आणि समाजातून हिंदू समाजाने जे काही म्हटलेलं आहे ते तडीस नेण्याचं काम विश्व हिंदू परिषद बजरंग दलचं आहे.
आता सीएमने सुद्धा सांगितलेलं आहे की औरंगजेबाची जी कबर आहे आपण हलवणार आहोत. आता त्यांना लाईव्ह केलं, त्यामध्ये ते म्हणाले, तर काय सांगाल? आता सीएम पण म्हणतायत.
नक्की फक्त म्हणूनही त्यांनी आमची त्यांना खूप विनंती आहे, मनापासून विनंती आहे, ज्याप्रमाणे ते म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी करून दाखवावं आणि समाजचं त्यांच्या निर्णयाचं स्वागत करेलच आणि आमच्या खूप शुभेच्छा आहेत त्यांना, त्यांनी हे लवकरात लवकर सुमोटो करावं एवढंच आमचं सांगणं आहे.
धन्यवाद.